शेतकरी मित्रांनो, आपल्या देशात गरजेपेक्षा अधिक कांदा आहे तर कांदा निर्यात हा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना यामुळे दुहेरी फायदा मिळतो, शिवाय कांदा बाजारातील दरही टिकून राहतात. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीचे 2 मिनटं कांदा, कांद्याचे बाजारभाव, सरकारी धोरण, कांदा वाढ हे पाहणार आहोत. तर लास्टच्या 2 मिनिटामध्ये bangladesh Kanda niryat कधी होणार यावर चर्चा करणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केट येथील जो बाजारभावामध्ये आवक आलेली होती ती 2 तारीखला 150 गाड्या आल्या होत्या आणि 5 तारीखला 100 गाड्यांची अशी आवक आपल्याला दिसून आली होती. आणि जशी मागच्या आठवड्यामध्ये 8 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे संस्थापक भारत दिगोळे यांच्या फेसबुक पोस्ट आणि एक फोटोसहित पोस्ट व्हायरल होतोय, त्याच्याद्वारे बांगलादेशबाबत कांदा निर्यात बद्दलची बातमी समोर आली. तेव्हापासून विशेष सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक ही स्लो झालेली आहे, म्हणजे आवक स्थिरावलेली आहे. त्या बातमीनंतर 7 तारखेला सोलापूर मार्केटमध्ये 65 गाड्या आणि 8 तारीखला 75 गाड्यांची आवक आणि आज 9 तारीखला परत 65 गाड्यांची अशी आवक दिसून आली होती. गाड्यांची आवक कमी झाल्यामुळे आणि आधीच्या आवकेच्या तुलनेत काल परवाचा आवकमध्ये 50% आवक कमी दिसून आलेली आहे, बरोबर. तर याचा फायदा आपल्याला क्वचित थोडाफार दिसून आला. मागील 4 ते 5 दिवसाआधी 16, 17, 17.5 असा बाजारभाव आपल्याला दिसत होता. तर या 2 दिवसामध्ये बाजारभाव हे 18, 18.5, 19, 20 आणि क्वचित 22, 23 रुपयापर्यंत असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. भारत दिगोळे यांच्या या बातमीनुसार बांगलादेश सरकारकडून भारतीय कांदा निर्यात होणार अशी बांगलादेश तेथील स्थानिक आयातदारांनी विषय काढला होता आणि महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना शेतकऱ्यांना सविस्तर माहिती दिली जाईल असे सांगण्यात आले होते. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे मागील 4-5 दिवसापासून सर्व शेतकरी कांदा निर्यातीची आतुरतेपणे वाट पाहत आहेत, बरोबर. आणि बांगलादेशची निर्यातीची बातमी, ताजी बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मीही तितकाच प्रयत्न करत आहे. बांगलादेश तेथील ढाका येथील ही बातमी समोर येत आहे. मागील 4-5 दिवसापूर्वी ढाका येथील किरकोळ बाजारात 60 ते 65 रुपये केजी कांदा, म्हणजे तिकडे टीके असा चलन आहे, तिकडे बांगलादेश येथील शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला कांदा नासला आहे. त्यामुळे तेथील पुरवठा कमी झाला. मुसळधार पावसामुळे मार्केटमध्ये पुरवठा व्यवस्थेत अडथळे निर्माण झाला आणि अचानक परत 80 ते 85 टीके कांदा दर तिथले पोचला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कोणत्याही कांदा निर्यात होत नाही आहे. बरं, बांगलादेशसाठी किंवा कांदा निर्यात पक्की बातमी आपल्याला फक्त केंद्र सरकारकडून कळेल किंवा राज्य सरकार आणि कृषी विभाग यांच्याद्वारे पक्की माहिती येताच आम्ही पण म्हणजे मी सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्याद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेन. तर दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा निर्यातबद्दल फिक्स काही बातमी समोर येणार याकडे आपण वाट पाहत आहोत. पण मला वाटतं सध्या आपल्याकडे मे महिन्यापासून थोडा थोडा करत साठवलेला कांदा विकला जात आहे. बऱ्याच शेतकऱ्यापाशी कांदा हा विकलेला असावा. जवळपास 60 ते 70% कांदा विकला गेला तरी केंद्र शासनाकडून कांदा निर्यातीबद्दलचे अचूक धोरण समोर येत नाही. शेतकरी मित्रांनो, यामुळे येत्या पुढील महिन्यात मागणीमध्ये आपल्याला वाढ दिसून नक्की येईल, पण पुरवठा आपल्याकडून कमी राहणार आहे. यामुळे याचा परिणाम आपल्याला कांदा बाजारभाव चढ उतार म्हणजे 2 पैसे कांदा बाजारभाव वाढून दिसणार आहे 100%. बाकी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली?
तर शेतकरी मित्रांनो, बरेच कमेंट येत असतात की बांगलादेशला निर्यात कधी होणार आहे, एक्सपोर्ट कांदा कधी होणार आहे, कांदा बाजारभाव कधी वाढतील. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, जोपर्यंत अचूक माहिती आपल्यापर्यंत येणार नाही आपण कोणतीही अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत नसतो. बांगलादेशला निर्यात होण्यासाठी जवळपास 8 किंवा 10 दिवस लागतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे, तेही पक्की खबर नाही आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ सोलापूर जिल्हा इथून बघत आहात. असेच कांदा बाजारभाव माहिती, आवक माहिती किंवा बांगलादेश निर्यातबद्दलची माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर लाईक करा, शेअर करा. जय जवान.